महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने नागपूर जिल्ह्यातील खापा नगर परिषद संवर्ग कर्मचारी सोमवार 2 सप्टेंबर पासून कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या व मागण्यांसंदर्भात खापा नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत संप आंदोलन सुरू आहे. आंदोलन महाराष्ट्र राज्यभरात सुरू असून शासनाने आंदोलनाची अद्यापही दखल घेतली नसल्याचे कर्मचाऱ्यांकडून शासनाच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी, राज्य संवर्ग पदे 7वा वेतन आयोग अधिसूचनेत पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळणे, वेतन शासन लेखा कोषागाराकडून देण्यात यावे, सहाय्यक आयुक्त मुख्याधिकारी गट ब पदावर 60% जागा राज्य संवर्ग पदोन्नतीने भरण्यात याव्यात अशा मागण्या असून जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे मत खापा नगर परिषद संवर्ग कर्मचारी गिरीश मोरे यांनी सांगितले. याप्रसंगी गिरीश मोरे, संदीप बनसोड, विनायक राऊत, चुन्नीलाल बोरकर, सागर पहाडे, राजेंद्र शिंदे, संजय कुंभारे, समीर पठाणे, प्रशांत मेश्राम आदी नगर परिषद कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
आणि नगर परिषद खापा येथे संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने नगर परिषदचे कर्मचारी, संवर्गातील कर्मचारी इथे बेमुदत संपावर बसलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या काय मागण्या आहे आणि कशा करता ते संपासाठी इथे आंदोलन करीत आहे. तर
नमस्कार. आम्ही नगर परिषद खापाचे सर्व संवर्ग कर्मचारी आणि वर्ग 3चे असलेले आमचे आस्थापना कर्मचारी आणि हा जो संप एकटा नगर परिषद खापाचा नसून हा पूर्ण महाराष्ट्र नगर परिषदची जी संघटना आहे कर्मचाऱ्यांची त्या सर्वांचा आहे. शासनाकडे साधारणतः ज्या संवर्गाच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत की आम्हाला एक NPS, OPS किंवा UPS पैकी एकही पेन्शन स्कीम अजून लागू करण्यात आलेली नाही आहे, ती तरी लागू करावी. सोबत आमच्या काही मागण्या आहेत की जसं आम्हाला सेवार्थ ID किंवा शालार्थ ID हा जो प्रकार आहे अशा प्रकारचे कुठलाही ID देण्यात आलेला नाही आहे, तो देण्यात यावा. नगर परिषद कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे तर ते ट्रेजरीमधनं व्हावे. 10, 20, 30 ही जी एक प्रणाली आहे ज्यामध्ये लोकांचे पदोन्नती केली जाते तीही आम्हाला लागू करण्यात आलेली नाही आहे, ती सुद्धा आम्हाला लागू करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे संवर्ग कर्मचाऱ्यांना राजपत्रित दर्जा सुद्धा देण्यात यावा, अ गट, ब गट, क गट ज्या व्यक्ती आहेत त्यांना. याच्यासोबतच काय आहे की संवर्ग कर्मचाऱ्यांमध्ये पदोन्नतीनंतर CO कॅडरमध्ये काही जागा ज्या आहेत त्या आम्हाला 40 ते 60 टक्क्यापर्यंत राखीव पाहिजे आहे. त्याकरता ही आमची मागणी आहे. ही आमची शासनानं पूर्ण करावी अशी आमची आर्त इच्छा आहे. त्याकरता आम्ही हे सर्व लोक, मी, माझे सोबती आणि महाराष्ट्रभरातले सर्व संवर्ग कर्मचारी हे सर्व संपावर आहेत. उद्या दिनांक 6 तारखेला मुंबईत आझाद मैदानावर सुद्धा एक आमचा धरणे मोर्चा आहे. शासनानं आमच्या मोर्चाची, आमच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी आमची आर्त इच्छा आहे.
हा, आपलं नाव?
संदीप बनसोड, नगर परिषद खापा.
हा, संदीप बनसोड, नगर परिषद खापा यांनी आपल्याला त्यांच्या काय मागण्या आहे त्या आपल्याला सांगितल्या असून त्या शासनाने पूर्ण कराव्या, शासन दरबारी या उपोषणाची दखल घ्यावी अशी ही यांची मागणी आहे. MCN news करता किशोर गणवी.